राज्यात वाढत चाललेल्या गुंडागिरी संदर्भातली. एका बाजूला बीडमधली प्रकरणं समोर येत असताना दुसऱ्या बाजूला आता कोल्हापूर सुद्धा मागे राहिलेलं नाही. पैलवानांचं कोल्हापूर आता गँगस्टरचा हब होतोय का असा सवाल उपस्थित झालेला आहे. याला कारण म्हणजे सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे एकमेकांना धमकी देतानाचे व्हिडीओ जोरात व्हायरल होत आहेत. यामध्ये ही चिमुरडी मुलं फिल्मी स्टाईलमध्ये एकमेकांना धमकी देताना दिसतायत. विशेष म्हणजे तेरा वर्षापर्यंतची मुलं सोशल मीडियावर खातं उघडू शकत नाहीत असा नियम असताना सुद्धा बारा वर्षापर्यंतची मुलं सुद्धा सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळे पालकांनी
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट.
आपल्या मुलांकडे काळजीपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे. संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रणजित, अत्यंत धक्कादायक प्रकार असा समोर आलेला आहे. या चिमुरड्यांचा असा धमकी देतानाचा व्हिडीओ व्हायरल होतोय. आताच्या मुलांवर संस्कार काय होत आहेत असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. या संदर्भात या मुलांचं समुपदेशन करण्याची काही प्रक्रिया होईल का?
मध्ये गेल्याच महिन्यामध्ये पोलिसांनी वेगवेगळ्या गँगस्टर्सना ताब्यात घेतलं होतं, रील्सर्सना ताब्यात घेतलं होतं.
जी.
त्यांचं वादळ आता कमी होतंय असं वाटत असतानाच आता बारा वर्षापर्यंतची जी जी लहान मुलं आहेत त्यांचे व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहेत आणि हे कुठल्याही शैक्षणिक कारणासाठी नाही तर एकमेकाला धमकी देणारे व्हिडिओ आहेत.
जी
त्यामुळे या मुलांकडे सुरुवातीला तर पालकांनी पाहिलंच पाहिजे, मात्र हे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे आता पोलीस सुद्धा ऍक्टिव्ह मोडला गेलेले आहेत. अशा पद्धतीचे जे व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर लक्ष ठेवून त्यांच्या पालकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या मुलांचं एकूणच जे वर्तन आहे त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून त्यांच्यावर संस्कार करण्याची गरज असल्याचं मत अनेकांकडून सध्या कोल्हापुरात व्यक्त होताना दिसतंय.
जी.
पण लहान लहान मुलांचे हे व्हिडिओ बाहेर येत असल्यामुळे एक प्रकारे मुलांच्या संगोपनावर आता प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यांच्या करिअरवर.
नक्कीच नक्कीच धन्यवाद रणजित या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला धक्का बसेल, कारण की अगदी लहान मुलं धमक्या देत असतानाचा प्रकार समोर आलेला आहे.
अगर माया यहां से बच के निकला ना, अपन का हाथ दुबई तक पहुंचेगा, समझा क्या?
लय ऐकलं तुमचं, आमची टोळी तुमची ती टोळी, तुमच्या पूर्ण टोळीला गार करायला बस आहे बरं का.
दरम्यान वेळीच या लहान मुलांना जर रोखलं नाही तर यामधूनच पुढे कराड आणि भोसले निर्मितीची प्रक्रिया सुरू होईल अशी भीती एका बाजूला व्यक्त होतीये, तर दुसऱ्या बाजूला बीडमध्ये मात्र गुंडागिरी थांबायचं नाव घेत नाहीये. बीडमध्ये मुंडेंनंतर आता धसांच्या कार्यकर्त्यांचे कारनामे हे सुद्धा समोर आलेले आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्याभाईनं अनेकांना अमानुष मारहाण केल्याचं समोर आलं, मात्र आता त्यानं मुक्या प्राण्यांना सुद्धा सोडलं नसल्याचं दिसतंय. असं आम्ही का म्हणतोय यासाठी तुम्ही बातमी अगदी सविस्तर पहा. या भोसलेनं एक नाही, दोन नाही तर हजारो मुक्या प्राण्यांची कत्तल केल्याचं समोर आलेलं आहे. हरिण, काळवीट, ससे, मोरांचा त्यानं जीव घेतलाय. प्राण्यांची कत्तल करणाऱ्या भोसलेकडे वनविभाग आणि पोलिसांनी मात्र सपशेल दुर्लक्ष केल्याचं दिसतंय.
एकोणीस तारखेला ते हरणं धरायची जाळी लावली होती. मी संडासला गेलो होतो. त्यावेळेस ती जशी पार होती ते आली म्हणून म्हणलं कमून लावली जाळी? तर त्यांनी म्हणले तुला काय करायची, तू कोण विचारणार? मी म्हणलं मी मोबाईलची शूटिंग करीन, मी वनरक्षकाला मी कळीन पोलीस लोकायला, पण मारहाण करीनच का, पण परत पुन्हा येईन दुसरे लोक बोलून घेऊन दोन गाड्या घेऊन इतकं मरणाचं मारलं त्याने आम्हाला की इतकं बिनसूत केलं. आणि त्याने ते एक हरण धरलेलं होतं ते पण घेऊन गेले.
दिलीपचे दात पडलेत, होठ तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे. याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे. जर आठ आठ दिवसाला पावशेर पावशेर सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही. आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक सुद्धा. आका म्हणजे सुरेश धस, आका काय आका काय झाकून राहत नाही आता. ते शंभर टक्के सुरेश धसनी करायला लावलेलं आहे.
दरम्यान सतीश भोसलेनं कुठं आणि किती प्राण्यांची कत्तल केलेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर निरपराध अशा मुक्या प्राण्यांची कत्तल त्यानं केलेली आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेनं हजारो प्राण्यांची कत्तल केलेली आहे. आष्टी, शिरूर आणि पाटोदा परिसरामध्ये त्यानं दोनशेहून अधिक हरणांची शिकार केली आहे. आष्टी, पाटोदा, शिरूरमध्ये दोनशेहून अधिक सशांची कत्तल त्यानं केली आहे. सतीश भोसलेकडून आतापर्यंत दोनशे काळविटांचा जीव घेण्यात आला. तर खोक्याभाईला मोरांच्या शिकाराचाही शौक असून पन्नासहून अधिक मोरांची कत्तल त्यानं केलेली आहे. दरम्यान आमदार सुरेश धस यांचा बॅटनं मारहाण करणारा हा मुजोर कार्यकर्ता सतीश भोसलेच्या अटकेसाठी आता पोलिसांच्या हालचाली सुरू झाल्यात. जाणून घेऊयात याच संदर्भातली बातमी साठ सेकंदात.
बॅटनं मारहाण करणारा भाजप आमदार सुरेश धसांचा बीडमधला मुजोर कार्यकर्ता सतीश भोसलेला अजूनही अटक करण्यात आलेली नाही. साम टीव्हीने सातत्यानं त्याच्या मुजोरीचा व्हिडिओ दाखवून पाठपुरावा केल्यानंतर आता पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. मारहाण करणारा सतीश भोसले भाजपच्या भटक्या विमुक्त आघाडीचा प्रदेश पातळीवरील पदाधिकारी असल्याचं उघड झालं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भोसले समोर आलाय. हा व्हिडिओ अडीच वर्ष जुना आहे असा दावा भोसलेनं केलाय. मात्र त्याच्या मुजोरीचं आणि उन्मादाचे आणखी तीन चार व्हिडिओ समोर आले.
त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती सतीश भोसले नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आधी मुंडेंच्या कार्यकर्त्यांची मुजोरी आणि माज बीडमध्ये साऱ्या महाराष्ट्रानं पाहिला. आता धसांच्या कार्यकर्त्यांचा उन्माद समोर आलाय. त्यामुळे या साऱ्या गुंडांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे.
त्यामुळे आता धसांच्या या मुजोर कार्यकर्त्याच्या मुसक्या नक्की कधी आवळणार असा सवाल उपस्थित झालेला आहे. यानंतर वळूयात इतर बातम्यांकडे. बातमी येते नांदेडमधून अत्यंत धक्कादायक, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये बदलापूर कांड घडलेलं आहे. शाळेतील बावन्न वर्षीय सेवकानं दहा वर्षांच्या विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सापसिंग मुन्नाछाल मुन्नालाल मच्छल असं या नराधमाचं नाव असून पोलिसांनी या आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. मात्र गेली अनेक वर्ष या प्रतिष्ठित शाळेमध्ये काम करणाऱ्या या नराधमाचा हा प्रकार आता उघडकीस आलाय. या आधी सुद्धा त्यानं किती चिमुरड्यांवर अत्याचार केला असेल आणि याचा जाब या, यावर कारवाई शाळा प्रशासनानं का केली नाही असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्याने छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू.
यानंतर राज्यासह देशातल्या महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. I R S अधिकारी समीर वानखेडे यांची बदली रद्द करण्यात आलेली आहे. मुंबईहून चेन्नईला केलेली बदली कॅटनं रद्द केलेली आहे. महसूल विभागाच्या बदलीच्या निर्णयामध्ये त्रुटी आणि पक्षपात असल्याचा ठपका कॅटनं ठेवलेला आहे. समीर वानखेडे मुंबईमध्ये एनसीबीचे विभागीय संचालक होते. निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझेला दिलासा मिळालेला नाही. वाझेची कारागृहातून सुटका करण्याची मागणी उच्च न्यायालयानं गुरुवारी फेटाळलेली आहे. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या निवासस्थानाबाहेर स्फोटकं भरलेली कार उभी करणं आणि ठाण्याचे व्यापारी मनसुख हिरेन हत्या प्रकरणी वाझेला अटक करण्यात आलेली आहे. पाच हजार आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत. याबाबतचं विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं. त्यामुळे सरकारचं महसूलही वाढणार आहे. महसूल थकबाकी न भरलेल्या जमिनी सरकार जमा करणार आहे. या जमिनी नाममात्र दंड आकारून परत देण्याची मागणी शेतकऱ्यांची होती.
पुणे पालिकेचं वादग्रस्त सांस्कृतिक धोरण रद्द झालेलं आहे. राहुल सोलापूरकरच्या नियुक्तीमुळे वाद निर्माण झाला होता. दरम्यान साम टीव्हीनं सर्वात आधी ही बातमी दाखवलेली. क्रिकेटपटू रोहित शर्मा जिथं क्रिकेट शिकला तो टर्फ म्हाडानं तोडलेला आहे. मुंबईमधील मुंबईमधल्या स्वामी विवेकानंद शाळेतला टर्फ हटवण्यात आला असून एकोणतीस वर्षांपासून रोहित शर्माचे कोच दिनेश लाड तो टर्फ वापरत होते. ईपीएफओ प्रोफाईल अपडेट करण्याच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेत. सदस्य कोणतेही कागदपत्र अपलोड न करता नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, वडिलांचं किंवा आईचं नाव, वैवाहिक स्थिती इत्यादी तपशील अपडेट करू शकतात. तर युएएन आधारशी जोडलेलं असेल तर ईपीएफ सदस्य कोणतेही कागदपत्र अपलोड न करता बदल करू शकतायत. पंतप्रधान पीक विमा योजनेमधला एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. पीएम किसान योजनेमध्ये चक्क बांगलादेशींना लाभ मिळाल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलेला आहे. भाजपा नेत्याचा मोठा दावा असून एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. भाजपा नेत्यांना हा मोठा दावा केलेला आहे. पीक विमा योजनेमध्ये लाभार्थी आता बांगलादेशी असल्याचं समोर आलंय. तब्बल एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशींनी लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. बांगलादेशींना हा लाभ मिळालेला आहे पीएम किसान योजनेचा. या संदर्भात आता काय पुढील कारवाई होणार आहे?
खरं तर सर्वात आधी साम टीव्हीने मागच्या आठवड्यामध्ये हा सगळा प्रकार उघडकीस आणलेला होता. आपण या सगळ्या संदर्भातलं सविस्तर वृत्त दिलेलं होतं आणि आता जे बोगस लाभार्थी आहेत त्या एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांची यादी देखील साम टीव्हीला आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. यामधील जी नावं आहेत ती एका विशिष्ट धर्माची नावं आहेत, म्हणजे अनेक नावं जी आहेत ती अगदी केवळ जयमाल, अचप्प
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट.
स्वरूपाची नावं आहेत, अनोवरा अशा स्वरूपाचं नाव देण्यात आलेलं आहे, असगर अली, भाईजान, अब्दुल अशा केवळ एक नाव जे आहे ते अशी नावं सगळी या लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी
ही जी खाती आहे ती पश्चिम बंगालची असल्याचं तपासामध्ये समोर आलेलं होतं.
जी
या सगळ्या लोकांनी एकाच दिवशी सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये ऑनलाईन पद्धतीने पीएम किसानसाठी नोंदणी केली. या योजनेचा पहिला हप्ता देखील या एकशे एक्क्याऐंशी जणांना मिळालेला होता आणि त्यानंतर मग पीक विमा योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक करण्यात आली आणि जवळपास आता पाच वर्षांनंतर हा सगळा प्रकार समोर आलेला आहे.
जी
साम टीव्हीने या सगळ्या संदर्भामध्ये हा सगळा प्रकार सर्वात आधी समोर आणलेला होता आणि आता याची चौकशी देखील सुरू झालेली आहे. अगदी जिल्हा प्रशासन असेल आणि पोलीस पातळीवर देखील हा प्रकार नेमका कसा घडलेला आहे याची सगळी चौकशी केली जाते. साम टीव्हीने देखील या सगळ्या संदर्भामध्ये काही सवाल उपस्थित केलेले होते, कारण पाच वर्ष या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासनाला या संदर्भात काहीही कळू शकलेलं नव्हतं आणि आता नेमकी ही बोगस नोंदणी कशा पद्धतीने झालेली आहे.
जी जी धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर पीएम किसान योजनेमध्ये बांगलादेशी लाभार्थी सापडल्याचं समोर सत्य झालेलं आहे. दोन हजार वीस मध्ये ही नोंदणी करण्यात आली होती आणि गेल्या पाच वर्षांपासून त्यांना लाभ होत होता. दरम्यान प्रशासन या संदर्भात आता नक्की कशा पद्धतीनं कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान पडताळणी करताना प्रशासन नक्की काय करत असतं असा सवालही या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. मध्य रेल्वेने होळीच्या उत्सवाला कोकणात जाणाऱ्यांची वाढती संख्या पाहून चौतीस होळी स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांच्या सोयीसाठी दादर रत्नागिरी आणि दौंड कलबुर्गी दरम्यान ट्रेन चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. या ट्रेन जनरल तिकिटांच्या असल्याने प्रवाशांचा फायदा होणार आहे. पुण्यामध्ये जीबीएसचं थैमान असताना दुसरीकडे शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा होत असल्याची बाब उघडकीस आलेली. एकशे अडतीस ठिकाणचं पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं समोर आलंय. सिंहगड रस्ता परिसरामध्ये आतापर्यंत सात हजार पाण्याचे नमुने तपासण्यात आले. यापैकी एकशे अडतीस पाणी नमुन्यांमध्ये पिण्याचं अयोग्य पाणी आढळलंय. दोनशे सत्त्याण्णव परदेशी नागरिकांना पुण्यामध्ये भारतीय नागरिकत्व देण्यात आलं. नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत अर्ज करणाऱ्या तीनशे पंचवीस पैकी दोनशे सत्त्याण्णव पाकिस्तानी, बांगलादेशी आणि अफगाणिस्तानी अल्पसंख्याक नागरिकांना पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भारतीय नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये उन्हाचा चटका वाढू लागलेला आहे. हवामान विभागाकडून रविवारी आणि सोमवारी मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला. दरम्यान या दिवसांमध्ये आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा असा सल्लाही हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. सातपुड्यात पुन्हा शेकोट्या पेटलेल्या आहेत. दिवसा सदतीस अंश सेल्सिअस तापमान तर रात्री तापमान नऊ अंश सेल्सिअसने खाली उतरतंय. दिवसभर उन्हाचे चटके तर रात्री कडाक्याची थंडी अशी परिस्थिती आहे. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांवर वातावरण बदलाचा परिणाम जाणवू लागलेला आहे. कामोठेतील रस्त्यावर सापडलेल्या बारावीच्या उत्तरपत्रिकांचं गूढ उकललेलं आहे. या पंचवीस उत्तरपत्रिका तपासण्यासाठी घेऊन जाताना दुचाकीवरनं पडल्या होत्या. मात्र मनसेनं हा प्रकार उघडकीस आणला आणि केंद्र अधिकाऱ्यांना पोलीस ठाण्यामध्ये पेपर ताब्यात घेतले. त्यामुळे आता विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान इथे थांबलेलं आहे. बारावीच्या परीक्षा केंद्रावर तैनात असलेला होमगार्ड शिपाई दारू पिऊन ड्युटीवर आल्याची धक्कादायक बाब अकोल्यात घडलेली आहे. अकोल्यातल्या पातूरमधील सावित्रीबाई फुले महाविद्यालयातला हा प्रकार आहे. परीक्षा केंद्रावरनं या होमगार्डला बाहेर काढण्यात आलं. रमेश काशीनाथ घोलप असं ऑन ड्युटी दारू पिऊन आलेल्या होमगार्डचं नाव आहे.
अमरावतीमध्ये सोळा एकर जागेमध्ये I I T park साकारलं जाणार आहे. त्यामुळे शहरातील तरुणांना स्थानिक स्तरावर रोजगार मिळेल. दरम्यान या प्रकल्पासाठी प्रस्तावित जमीन मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जालन्याच्या अनवा गावातील मारहाण प्रकरणाच्या निषेधार्थ वंचितने जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. भोकरदन तालुक्यातील अनवा गावामध्ये एकाला गरम रॉडनं चटके देऊन अमानुष मारहाण करण्यात आली होती. आरोपी नवनाथ दौंडला तात्काळ अटक करून मकोका लावण्याची मागणी वंचितनं केलेली आहे. सोलापुरात अबू आझमींविरोधात शिवप्रेमी आक्रमक झालेत. छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती मंडळाने आझमींची प्रतिकात्मक तिरडी काढत त्यांचा निषेध नोंदवला. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वक्तव्य आझमींनी केलं होतं. त्याचे पडसाद आता महाराष्ट्रभर उमटत आहेत. रतलाममध्ये हॉस्पिटल प्रशासनाला कंटाळून आयसीयूतील रुग्णाने चक्क हॉस्पिटल बाहेर येत राडा घातलेला आहे. नाकामध्ये नळी, हातात युरिन बॅग घेऊन हा राडा घालण्यात आलेला आहे. दरम्यान पैशांसाठी हॉस्पिटलने आपल्याला डांबून ठेवल्याचा आरोप या रुग्णानं केलेला आहे. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. आणि आता राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आणखीन एक धक्का दिलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट.
मित्रा संस्थेच्या उपाध्यक्षपदी दोन नव्या चेहऱ्यांना आता संधी देण्यात आलेली आहे. शिंदेंच्या काळामध्ये शिवसेनेचे दोन निकटवर्तीय उपाध्यक्ष होते. आता फडणवीसांकडून यामध्ये सुधारणा करत तीन उपाध्यक्षांची निवड झालेली आहे. शिंदेंचे निकटवर्ती आणि वादग्रस्त बिल्डर अजय आशर यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. तर आशर यांच्याकडे मित्रा संस्थेचे उपाध्यक्षपद होते. दरम्यान राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर मात्र उपाध्यक्षपदी कायम आहेत. दरम्यान भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची उपाध्यक्षपदी आता निवड झालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांचीही उपाध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे. त्यामुळे फडणवीसांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिलेला आहे. मित्रा संस्थेच्या उपाध्यक्षपदी दोन नवीन चेहरे. देशात होणाऱ्या रस्ते अपघातामध्ये सिव्हिल इंजिनियर सर्वात महत्त्वाचे दोषी आहेत. खुद्द रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनीच हे वक्तव्य केलेले आहे. सर्वांना दोष देणार नाही, पण दहा वर्षाच्या अनुभवानंतर या निष्कर्ष या निष्कर्षावर पोहोचलोय की बेधडक विधान यावेळेस गडकरींनी केलेले आहे. रस्ते अपघाताला इंजिनियर्सच जबाबदार असल्याचं विधान यावेळेस गडकरींनी केलेलं आहे. दहा वर्षांच्या अनुभवानंतर हा निष्कर्ष काढल्याचं विधान त्यांनी केलेलं आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news website.
Considering these accidents and death, the two-wheeler deaths are seventy-seven thousand five hundred, that is forty-five percent. It will not be appropriate for me to <laughs> criticize the people, but it's my responsibility to tell you the truth about it. The most important culprit in this, all these events are civil engineers. I don't blame everybody. But today I am directly taking the name because after ten years of my experience, I am coming to this conclusion.
यानंतर राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. पुण्याहून आलेल्या एका पर्यटक महिलेनं अलिबागमध्ये धुडगूस घातलेला आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये बेदरकारपणे कार चालवत या महिलेनं रेवदंडा बायपासवर अनेक वाहनांना धडक दिलेली आहे. या महिलेविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरीत कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस शिपायाचा भर रस्त्यात धिंगाणा पाहायला मिळाला. बर्थडे सेलिब्रेशनसाठी एका पोलीस शिपायानं थेट पोलीस स्टेशनच्या दारातच धिंगाणा घातलाय. पोलीस शिपाई प्रवीण पाटीलने हा प्रताप केला. या गोष्टीमध्ये आता पोलिसांकडूनच होत असतील तर कायदा सुव्यवस्थेचं काय असा सवाल सर्वसामान्य विचारतायत. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरमध्ये भर दिवसा टवाळखोरांनी मुलीची छेड काढली. यावेळेस जाब विचारण्यासाठी गेलेल्या आई वडिलांना टवाळखोरांनी मारहाण केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात चाललंय तरी काय असा सवाल विचारला जातोय. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
वा, पाहिजे पोरगी कशी काडी मारली. बाई, दगड मारायला हो ती पोरगी. पाहिलं का बापो? हा, हे मग.